एकोणतीस सप्टेंबर एकोणीसशे बावन्न साली साईबाबांच्या समाधी मंदिरावर सुवर्ण कलशाची स्थापना करण्यात आली. हा दिवस सर्व साई भक्तांसाठी अतिशय आनंदाचा व महत्त्वाचा दिवस मानला जातो. तसेच ज्यांच्या शुभ हस्ते बहात्तर वर्षांपूर्वी साई समाधी मंदिरात सुवर्ण कलशाची स्थापना झाली ते डॉक्टर पारनेरकर महाराज, श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित श्री साईबाबा समाधी मंदिर सुवर्ण कलशारोहण स्मृती दिन अमृत महोत्सव उद्घाटन समारंभ साई मंदिर शेजारील शताब्दी मंडपात भक्तिमय वातावरणात साजरा झाला. यावेळी पारनेरकर साई भक्त, ग्रामस्थ आणि मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सर्वप्रथम पादुका आणि साई समाधी मंदिराच्या सुवर्ण कलशाच्या प्रतिकृतीची वाद्यवृंदांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली व त्यानंतर कलशाचं आणि पादुकांचं श्री साईबाबा संस्थान मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या हस्ते पूजन करण्यात करत आरती करण्यात आली. यानंतर उपस्थित मान्यवरांनी जुन्या आठवणींना उजाळा देत बाबांचे आणि पारनेरकर महाराजांचे नाते अतूट असल्याचं सांगत यापुढील काळात दोन्ही संस्थांच्या माध्यमातून हे नाते अधिक वृद्धिंगत करण्याचा संकल्प केला. याप्रसंगी डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर, डॉक्टर लक्ष्मीकांत पारनेरकर, संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, माजी विश्वस्त सचिन तांबे, गणेशराव जहांगीरदार, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, रवींद्र गोंदकर, अजित पारख, अमोल गायके यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या व्यासपीठावर शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आलाय.
प्रथमतः साईनाथ महाराजांच्या चरणी आणि रामचंद्र महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. आज माननीय गाडीलकर साहेब, इथले सीईओ आणि सचिनजी तांबे यांच्यासोबत आमच्या पारनेरकर संस्थांनी हा बहात्तरावा वर्धापन दिन सोहळा, कलशारोहण सोहळा अत्यंत आनंदात साजरा करायचा ठरवला आणि तोच आनंद सर्वांना, भक्तांना, उपासकांनाही झाला आहे.
बँडवाले थांबा, टीव्ही चॅनलची मुलाखत चालू आहे.
पण पण महाराज आणि साईनाथ महाराज या दोघांची शक्ती एकत्र येऊन या देशाला सुवर्ण दिन यावेत असा एक संकल्प आम्ही आज घेतला आहे आणि अमृत महोत्सवापर्यंत ती यात्रा पूर्ण करायची इच्छा आमच्या सर्व भक्तांची, उपासकांची आहे. तेव्हा सर्वांना, देशी देशवासियांना आणि जगातल्या सर्व साई भक्तांना, महाराजांच्या उपासकांना एवढीच प्रार्थना आहे की येणारा अमृत महोत्सव आम्हाला पंच्याहत्तरी या कर कलशारोहणाची साजरी करायची आहे आणि त्याच्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन या कार्याला सिद्धीस न्यावं. एका प्रापंचिक महाराजांच्या स्वप्नामध्ये साईबाबा आले आणि इथल्या विश्वस्तांचे, जे सावंत इथले विश्वस्त होते, त्यांच्या स्वप्नात आले आणि त्यावेळेस साईबाबांनी असं सांगितलं की माझ्या मंदिरावर जर कोणी कळस चढवेल तर ते फक्त आणि फक्त परमपूज्य डॉक्टर विश् पारनेरकर महाराजच आहेत.
आणि म्हणून त्यांच्याच हाताने हा सुवर्ण कलश चढवला गेला. आणि इतिहास असा आहे की आधी या ठिकाणी कळस चढला आणि नंतर मूर्ती स्थापित झाली आहे, असा या मंदिराचा एक आगळा वेगळा इतिहास आहे. आणि आज तुम्ही या संस्थांची कीर्ती पाहताय की ती जागतिक कीर्ती या संस्थांची झाली आहे. तेव्हा हा इतिहास जगासमोर यावा अशी आमच्या पूर्णवाद परिवाराची इच्छा आहे.
पूर्णवाद परिवार आणि साईबाबा संस्थांच्या वतीने आज या ठिकाणी साईबाबांचा जो कलशारोहण समारोह झाला होता एकोणतीस सप्टेंबर एकोणीसशे बावन्न रोजी, आज एकाहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि बहात्तराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. तर या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमामध्ये जो त्यावेळेचा जो कलशारोहण समारंभ झाला त्यावेळेची अठ्ठावीस सप्टेंबर एकोणतीस सप्टेंबर रोजी जी मिरवणूक झाली, जो उत्सव पार पडला, त्या स्मृतींना या ठिकाणी उजाळा दिला गेला. आणि बाबांनी दृष्टांत देऊन सांगितलं होतं पारनेरकर महाराजांच्या स्वप्नामध्ये की तुम्ही या याचं कलशारोहण करायला पाहिजे. तर पारनेरकर महाराज आणि साईबाबा संस्थांचं जुनं नातं आहे, ते नातं जे आहे ते यापुढील कालावधीमध्ये अनेक आणखी वृद्धिगत व्हावं यासाठी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून निश्चितचपणे प्रयत्न केला जाईल. पूर्णवाद परिवाराचे सर्व साधक या ठिकाणी आनंद आले होते आणि मोठ्या उत्साहामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये हा उत्सव पार पडला.
बाबांच्या मंदिराचा कळस, या कळसाने अनेकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवलेलं आहे. ते मी यासाठी म्हणाल की ज्या वेळेस कठीण काळ होता त्या कठीण काळामध्ये सर्व लोकांनी शिर्डीमध्ये फक्त ज्या पारनेरकर महाराजांनी त्या कळसाचं रोहण केलं त्या कळसाचं दर्शन घेऊन आपले अनेक आजार आणि आपले अनेक आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी आपलं जीवन सुखी बनवलं. तर कोरोना काळामध्ये लोक शिर्डीमध्ये यायचे आणि फक्त कळसाचं दर्शन घेऊन जायचे आणि अनेकांच्या कळसाच्या दर्शनाने त्या ठिकाणी आजार बरे झाले. तर अशी या ठिकाणी लोकांची भावना किंवा लोकांचे या ठिकाणी साक्षात्कार आहे. चार वर्षापूर्वी मला सकाळचे पत्रकार सतीश वैजापूरकरांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की पारनेरकर संस्थांमधून सुरेश जोशी काका या ठिकाणी आलेले आहे आणि साईबाबांच्या कलशारोहण ज्या दिवशी झाला त्याचा स्मृती दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. काहीतरी वेगळं मला ऐकायला मिळालं. हे माझ्या डोक्यात नव्हतं की असा कार्यक्रम कधी आपल्याला घ्यायची संधी मिळू शकते. मी संधी ती आध्यात्मिक संधी समजली आणि त्यांना मी लगेच या ठिकाणी सांगितलं की तुम्ही शिर्डीमध्ये या, आपण नियोजन करू. त्यांना बघितलं नंतर म्हटलं आता आपलं सगळं गोंधळच आहे. त्यांचं वय बघता म्हटलं आता हे सगळं समजलं तुम्हाला आता. परंतु ज्यावेळेस त्यांच्याबरोबर कामाला सुरुवात केली त्यावेळेस मला असं वाटतं की मी साधारण ते करून आणि जीवन ही कला आहे आणि ती कला ह्या सगळ्या लोकांमधून मला शिकायला मिळाली, याचा मला फार आनंद आहे. वय हे कधीच वय हे कधीच या ठिकाणी काहीच शिकवत नाही, परंतु त्या वयाला कसं आपण शिकवायचं हे त्यांच्याकडून मला शिकायला मिळालं. आणि त्यामुळं ह्या कार्यक्रमाची सुरुवात चार वर्षापूर्वी आम्ही केली. साहेब, चार वर्ष हा कार्यक्रम कधी चार नंबर गेट समोर झाला, कधी द्वारका मंदिरासमोर झाला, अशा वेगवेगळ्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला. परंतु या कळसाचं महत्व आणि ज्याच्या शुभ हस्ते झाला, त्याच्या पवित्र पादुका ज्यावेळेस शिर्डीमध्ये यायच्या त्यावेळेस अनेक सहकारी मित्र याच्यामध्ये सहभागी झाले, अनेक मान्यवर या ठिकाणी आले. आणि आज या गोष्टीचा आनंद आहे की साईबाबा संस्थांच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.